Vasai Virar महापालिका निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्षांची चढाओढ सुरू आहे. भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांच्यात महायुतीची घोषणा झाली आहे. या जागा वाटपाच्या ठरलेल्या फॉर्म्युल्यानंतरही भाजपने दोन प्रभागातील 4 जागांवर शिवसेना शिंदे गट यांच्या विरोधात उमेदवार उभे करण्यात आले आहेत. त्यामुळे कुठेतरी युतीधर्म पाळला गेला नसल्याची चर्चा सध्या सुरू झाली आहे. येत्या 15 जानेवारीला 115 जागांसाठी वसई विरार महापालिकेची निवडणूक होत आहे. या निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्ष सज्ज झाले आहेत. विशेषतः यापूर्वी महापालिकेत सत्ता असलेल्या हितेंद्र ठाकूर यांच्या बहुजन विकास आघाडीला शह देण्यासाठी शिवसेना शिंदे गट आणि भाजप यांनी एकत्रित येत महायुती केली आहे. सुरुवातीला दोन्ही पक्षात जागा वाटपावरून कलगीतुरा रंगला होता. मात्र वरिष्ठांच्या चर्चेनंतर जागा वाटपाचा तिढा सुटला होता. यात 29 प्रभागात 115 जागांमध्ये भाजप 88 तर शिवसेना शिंदे गट 27 जागा लढणार असल्याचे निश्चित झाले आहे. मात्र त्यातच आता शिवसेना शिंदे गट यांच्या सोडलेल्या दोन ठिकाणच्या प्रभागात भाजपने एबी अर्ज देऊन आपले उमेदवार उभे केले आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा शिवसेना आणि भाजप यांच्यातील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आल्याचं चित्र दिसून येत आहे. एकीकडे अन्य प्रभागात महायुतीत लढणारी भाजपा आणि शिवसेना या दोन प्रभागात मात्र आमनेसामने उभे ठाकले असल्याचं चित्र दिसून येत आहे. 27 जागा शिवसेना शिंदे गट यांना सोडल्या होत्या. त्यात प्रभाग क्रमांक 9ब आणि 16अ, 16ब, 16क यांचा समावेश होता. मात्र 9ब मधून सेनेने अपर्णा अजित खांबे यांना उमेदवारी दिली आहे, तर त्याच प्रभागात भाजपने सुमन कल्पनाथ सिंह यांना उमेदवारी दिली आहे. तर दुसरीकडे प्रभाग क्रमांक 16अ मध्ये स्वप्नील अविनाश बांदेकर यांच्या विरोधात भाजपने निलेश रमेश चौधरी, 16ब मध्ये सेनेच्या स्नेहल जितेंद्र शिंदे यांच्या विरोधात मीरा निकम यांना भाजपने उमेदवारी दिली आहे. तर 16क मध्ये भाविका प्रशांत टेलर यांना उमेदवारी दिली असून त्यांच्यासमोर भाजपने बंटी तिवारी यांना उमेदवारी दिली आहे. यामुळे दोन्ही पक्षात असलेला अंतर्गत गोंधळ समोर आला आहे. महायुतीच्या माध्यमातून जागा वाटप निश्चित करण्यात आले होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जो निर्णय दिला होता त्यानुसार सर्व नियोजन झाले होते. मात्र भाजपने काही ठिकाणी एबी अर्ज देण्यात आल्यानं हा गोंधळ निर्माण झाला आहे. याबाबत भाजपचे निवडणूक प्रभारी आणि आमदार राजन नाईक यांच्याशीही बोलणं झालं आहे. 9 आणि 16 प्रभागातील दोन्ही पॅनलसोबत आमचं बोलणं झालं असून त्यांनाही सूचना केल्या आहेत. ही लढाई आम्ही मैत्रीपूर्वक लढणार असल्याची माहिती शिवसेना शिंदे गट उपनेते आणि निवडणूक प्रभारी रवींद्र फाटक यांनी माध्यमांना दिली आहे.